बदनापूर येथील माझ्या माता भगिनी, भीमसैनिक आणि आदरणीय व्यक्ती यांना मानाचा सप्रेम जय भीम. बंधूंनो, ते सरकार, भाजपचं सरकार पाच डिसेंबरला शपथविधी झाली आणि नऊ डिसेंबरला नऊ डिसेंबरला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली, निर्घृण हत्या करण्यात आली. त्यानंतर परभणी येथे दहा तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची तोडफोड झाली आणि त्या निषेधार्थ आदरणीय आमचे गुरु विजय वाकोडे साहेबांनी परभणी बंदचं आवाहन केलं आणि बारा तारखेला बंदचं आवाहन करीत असताना तिथं त्या मोर्चाला गालबोट लागलं आणि गालबोट लागल्यानंतर माझ्या माता भगिनींना, माझ्या भावांना, तरुण मुलींना इतकं बेदम मारहाणात आलं की जनावरालाही मारत नाही. आपण व्हिडिओ पाहिले असतील, आपल्यापर्यंत आले असतील. इतका अन्याय अत्याचार या देशात झाला. अरे जनावराला तरी मारत असताना माणूस म्हणतो थांबा, पण थांबा म्हणून म्हणणारा आमच्याकडे कोणीही नव्हता, एकही माणूस नव्हता. ज्या मानवतेबाईवर अन्याय अत्याचार झालाय ती बिचारी घरातून निघाली आणि त्या प्रियदर्शनी नगरमध्ये एका मुलाला सात आठ पोलीसवाले खाली पाडून काठीनं मारत होते आणि ती शूटिंग करीत होती आणि त्यांच्या लक्षात आलं त्या बाईने शूटिंग केली आणि शूटिंग केली म्हणून या पोलीसवाल्याने तिच्या केसाशी धरलं आणि तिला इतकं बेदम मारहाण केली आणि पोलीस स्टेशनला नेलं. ती रडत होती, मी काय केलं मला सांगा. पण या पोलीसवाल्यांनी ऐकलं नाही आणि त्या बाईला त्या पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांनी पोलीस महिलांनी नाही मारलं तर स्वतः पोलीस पुरुषांनी मारलं. आणि जेव्हा ती बाई म्हणत होती, साहेब मला लघवी आली, तू लघवी इथेच कर, असा पोलीसवाले म्हणत होते आणि तिच्या गुप्त अंगावर या पोलीसवाल्यांनी लाथा मारल्या. हा किती अन्याय आणि क्रूर अत्याचार आहे. ती बाई बिचारी एक महिना दवाखान्यात.